हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांना समजलंच असेल की आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे शौर्याचा. तर इथं त्याचीच प्रिपरेशन चालू आहे. तर मी संध्याकाळसाठी मेनू ठरवला होता व्हेज बिर्याणी आणि पावभाजी. मुलांची फेवरेट डिश आहे म्हणून म्हटलं चला आज पावभाजी आणि व्हेज बिर्याणी करूयात. तर घरातील सर्व कामे मी आज लवकर उरकून घेतली आणि दुपारी मग तयारी केली, सर्व काही साहित्य वगैरे आणून ठेवलं. तर मुलगा शाळेत गेलेला होता आणि मिस्टरही गेले होते कामाला. तर म्हटलं मग आपण आता एक एक तयारी सुरू करून घेऊयात. तर मी इथं सर्वप्रथम ना बिर्याणीसाठी कांदा चिरून घेतला आणि तो तळायला घेतला आणि इकडे कांदा एका साईडला तळून घेतोय तोपर्यंतच मग मी सर्व व्हेजिटेबल्स कट करायला घेतले. तर कांदा ना आपल्याला एकदम खरपूस आणि लाल असा तळायचा असतो. तर इथं बघा व्हेज बिर्याणीसाठी मी हे ग्रीन पीस आणले होते फ्रोजन केलेले आणि गाजर वगैरे सर्व काही साहित्य घेऊन आले होते. तर एकीकडे कांदा ना असा एकदम बारीक बारीक फ्लेमवरती तळून होतोय तोपर्यंत मी इकडे भाज्या वगैरे स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यांना छान असं चांगलं मीडियम आकारामध्ये जसं बिर्याणीला आपल्याला पाहिजे असतं तसं कट करून घेतलं. तर व्हेज बिर्याणी रेसिपी ना अगदी सोपी आहे पण तेवढी टेस्टी आहे आणि मुलांचीही फेवरेट आहे. तर तसंच भरपूर काही व्हेजिटेबलही मुलांना खायला भेटतात यातून, नाहीतर एरवी ना हे व्हेजिटेबल नको, ही भाजी नको, ती भाजी नको असं मुलांचं चालू असतं. तर इथं बघा छान असा खरपूस कांदा एका साईडला माझा तळून होत आहे आणि एका साईडला मी सर्व काही भाज्याही चिरून घेत आहे. तर हा फ्लॉवर ना नेहमी आपण कोमट पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये ना जरा जास्त वास येत असतो. फ्रेश जरी असला तरीही आपण तो कोमट पाण्यात धुवून घ्यायचा, कारण कुठे एखादी बारीक हिरवी अळी वगैरे असते त्यामुळं ती व्यवस्थित स्वच्छ होते. तर इथे सर्व भाज्या बघा चॉप करून झालेल्या आहेत माझ्या. तर सगळ्यात लास्ट मी पनीर चॉप केलं. तर असे पनीरचे ना असे मीडियम तुकडे केले होते मी. तर अशा सर्व भाज्या एका मोठ्या ताटामध्ये घेतल्या आणि त्याच्यामध्ये दही वगैरे घालून त्याला मॅरिनेट करून घेतलं. तर मॅरिनेट करताना बघा मी हा आचीचा बिर्याणी मसाला आहे, तर हा इतका सुरेख लागतो ना, तर हा आचीचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे मी आणि सुहानाचा मिक्स मसाला, असे दोन मसाले मी वापरलेले आहेत. आणि बाकीचं आपलं मीठ, लाल तिखट, बॅडगी मिरची पावडर असं सर्व काही वापरून त्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं. तर आणि त्याला मॅरिनेट करून ना साईडला ठेवून दिलं. आणि तोपर्यंत एकीकडे ना मग मी तांदूळ आपल्याला वाफवून घ्यायचे असतात, 75% आपल्याला तांदूळ एका साईडला शिजवून घ्यायचे असतात. तर मग मी इथं ना एका पातेल्यात, दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये तांदूळ तांदूळ शिजवून घेण्यासाठी आदन ठेवलेलं आहे. तर बघा, ह्या पाण्यामध्ये ना मी लिंबू टाकलेला आहे, काही खडे मसाले टाकले, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून आपला तांदूळ एकदम सुटसुटीत होईल. आणि इथं भाज्याही बघा आपल्या किती छान मॅरिनेट झालेल्या आहेत. व्यवस्थित त्याच्यात तळलेला कांदा वगैरे टाकला आणि सर्व काही फोडणी देऊन असं दम लावायला ठेवून दिलं. तर असं दम लागण्यासाठी ना त्याच्यावरती थोडंसं वजन ठेवायचं. आणि एका साईडला मग मी सर्व भाज्या चिरून घेतल्या आणि पावभाजीसाठी ना मग मी भाज्यांचे कुकर लावून घेतले. आणि कुकरचा किती मी 4 शिट्ट्या साधारण काढल्या होत्या, 4 किंवा 6 शिट्ट्या काढायच्या आपण. तर असं बघा, हे किती छान व्यवस्थित मऊ भाज्या आपल्याला शिजून निघलेल्या आहेत. तशा त्याला स्मॅश करायच्या छानपैकी. आणि हा बारीक कांदा चिरून घ्यायचा एकदम पावभाजीसाठी. हा मी चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. आणि इथं मी आता पावभाजीसाठी तडका देत आहे. आपली व्हेज बिर्याणीला दम लागतोय. दम ना व्हेज बिर्याणीला आपण किमान अर्धा किंवा पाऊण तास द्यायचा असतो. त्याच्याने तांदूळ एकदम व्यवस्थित छान शिजतात आणि वाफून निघतात आणि जी टेस्ट येते ना बिर्याणीला ते एकदम लाजवाब असते. तर इथं बघा, मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि साधारण 2.5 चमचे मी बॅडगी मिरची पावडर टाकलेली होती, कारण मुलांना जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळं मग व्यवस्थितच मापशीर व्यवस्थित तिखट टाकलं म्हणजे मुलं मग व्यवस्थित खातात, कारण मुलांचा बड्डे आहे म्हटल्यावर त्यांच्याच हिशोबाने जेवण आपल्याला बनवावं लागतं. तर इथं बघा, मी बादशहाचा पावभाजी मसाला वापरलेला आहे आणि तो व्यवस्थित असा मग मी छानपैकी असा बारीक आंचवरती छान तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घेतला, जेणेकरून तो मसाला शेवटला चरचर असं होणार नाही. तर बघा किती छान लाल भडक आपली ग्रेव्ही दिसत आहे. तर इथं सर्व स्वयंपाक तयार झाला आता माझा. आणि मग मी सर्व किचन वगैरे क्लीन करून घेतलं, सर्व भांडे वगैरे घासून स्वच्छ केलं आणि मग मी तयार व्हायला गेले. तर इथे बघा, इथं डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर इथे माझे मिस्टर आणि हा माझ्या मोठ्या दिरांचा मुलगा आहे, समर्थ नाव आहे याचं. तर तोही डेकोरेशन करू लागत आहे. त्याने पूर्ण हॅप्पी किती छान व्यवस्थित चिटकवलेलं आहे बघा. तर असे करून एक एक पाहुणे यायला सुरू झाले. तर हे माझे सासरे आहेत आणि ही माझी मैत्रीण आहे. असे करून एक एक पाहुणे यायला सुरू. ही माझी वहिनी आहे, हिला तुम्ही प्रथमच यूट्यूबमध्ये बघत असाल. हे माझे सासरे आहेत, हे माझे वडील आहेत, या माझ्या सासूबाई आहेत आणि ती माझी आई आहे. तर असे सर्वजण आलेले आहेत. तर एक एक करून पाहुणे येत आहेत, सर्व फ्रेंड्सही शौर्याचे येत आहेत. तर असं काहीसं छोटंसं डेकोरेशन आम्ही घरच्या घरी केलं. तर हे डेकोरेशन कसं वाटलं हे मला नक्की सांगा. तर हे दोघंही भाऊ भाऊ बघा कसं एका चेअरवर बसलेले आहेत, दोघंही मॅचिंग मॅचिंग मस्त कपडे घालून. तर आता सर्व लेडीज वगैरे आल्या, शौर्याचे सर्व फ्रेंड्स आले आणि मग आम्ही बड्डेला सुरुवात केली. तर इथं ना मी सर्व लेडीजला सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घेतलं आणि सुरुवात आपल्या घरातल्या मोठ्यांपासून केली. तर ही माझी वहिनी आहे, माझ्या लहान भावाची बायको. तर मी हिला वहिनी नाही, मी हिला शुभांगीच म्हणते, कारण ती माझ्यापेक्षा लहान आहे. आणि ह्या माझ्या शेजारच्या मैत्रिणी आहेत. तसं सर्वांना मस्त असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. सुवासिनींचा मानपान करणं हे प्रत्येक कार्यक्रमात खूप गरजेचं असतं.
आणि ही माझी मैत्रीण प्रिया आहे. ही बघा छोटीशी कशी कुमारिका आलेली आहे. तर सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावून झालं आणि मग आम्ही औक्षण करायला सुरुवात केली. तर त्याच्या आजीने सर्वप्रथम सुरुवात केली आणि सर्वप्रथम माझ्या सासूबाईच बड्डेलाही आलेल्या होत्या. तर हा माझ्या मोठ्या दिरांचा मुलगा आहे जो शौर्याच्या साईडला बसलेला आहे तो. तर दोघंही भाऊ भाऊ मस्त औक्षण करून घेत आहेत. असा घरामध्ये बड्डे केला ना तर खूप सोयीस्कर पडतं आपल्याला. हॉटेलमध्ये इतका अवाढव्य खर्च होतो आणि तसं जेवणही म्हणावं तसं आजकाल व्यवस्थित भेटत नाही. खूप तेलकट आणि असतं, तुपकट असतं आणि मुलांचा ना खरं तर बड्डे घरीच केलेला ठीक राहतो. तर ही माझी मम्मी आहे, इथं ती औक्षण करत आहे. पहिला माझ्या सासूबाईंनी औक्षण केलं. तर इथं बघा त्याचे एक एक फ्रेंड्स येतच आहेत. मुलांचा बड्डे कसा घरी केला ना तर मुलांनाही करमतं, ते त्यांचे फ्रेंड्स वगैरे बोलवतात. नाहीतर आपण परिवारानेच फक्त असं एकटं एकटं जाऊन केलं तर त्याची हौस होती खरं तर माझ्या मुलाची की त्याच्या सर्व फ्रेंड्सला बोलवावं आणि त्याचा छान असा घरामध्ये सुंदर बड्डे करावा, त्यांनी त्याच्या मित्रांना पार्टी द्यावी. म्हणून त्याच्या इच्छेखातर मग मी व्यवस्थित घरामध्येच प्लॅन केला आणि छान असा बड्डे पण साजरा झाला. मग मी घरीच छान असं जेवण बनवलं, कारण आपण घरी जसं बनवतो ना हायजेनिक तसं बाहेरून नाही आपण हे करू शकत आणि हॉटेलचं जेवण मुलांना देणं हे मला पण नाही व्यवस्थित वाटत. म्हणून मग मी घरीच व्यवस्थित सगळं करून घेतलं. व्हेज बिर्याणी, पावभाजी हे सगळं घरीच मी करून घेतलं आणि फक्त कोल्ड्रिंक बाहेरून आणलेलं होतं. कधीतरी कोल्ड्रिंक दिलं तर मुलांना चालून जातं, पण कोल्ड्रिंक ही सहसा आपण टाळायलाच हवं, पण कधीतरी चालून जातं असं बड्डे पार्टीला वगैरे. तर इथं आता मी औक्षण करून घेतलं. त्यानंतर ही माझी लहान बहीण आहे शौर्याची मावशी, ती औक्षण करत आहे. हिलाच यायला सगळ्यात उशीर झालेला, त्यामुळेच बड्डेला थोडासा उशीर झाला, जास्त नाही थोडंसं झालेला, कारण ती थोडी लांब राहते त्यामुळे तिला यायला थोडासा उशीर झाला होता. त्यानंतर शुभांगीनेही शौर्याचं औक्षण करून घेतलं. झेप अशी घे की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात, आकाशाला अशी गवसणी घाल की पक्ष्यांनाही प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळव की सागरही अचंबित व्हावा, इतकी प्रगती कर की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुझा चोहीकडे पसरावा. या शुभेच्छा आमच्या लाडक्या बाळाला. तू खूप मोठा हो, दीर्घायुषी हो, आरोग्यदायी जीवन तुला लाभो. स्वामी समर्थांची आणि गणपती बाप्पांची, आई कुलदेवीची कृपा तुझ्यावरती सदैव राहो. खूप खूप मोठा हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो. हीच माझ्या लाडक्या बाळाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
तर ही माझी मैत्रीण आहे प्रिया आणि या आमच्या शेजारच्या ताई आहेत. तर ह्या माझ्याही मैत्रीण पण आहेत आणि शेजारी आहेत. तर खरं त्यांचा पण स्वभाव खूप छान आहे. तर यांनी दोघींनी औक्षण केलं. तर अशा 7 सुवासिनींनी आम्ही शौर्याचं आणि समर्थाचं दोघांचं औक्षण केलं आणि त्यानंतर मग केक कटिंग करायला सुरुवात केली. तर
Happy birthday.
तर इथं ना शौर्याच्या मामीने त्याच्यासाठी 2 केक आणले होते आणि त्याच्या पप्पांनी एक केक आणलेला होता. तर असे 3 केक व्हायला नकोत म्हणून त्याच्या मामीने आणखीन एक छोटासा केक आणलेला होता, तो चीज केक होता. असे 4 केक शौर्याने कट केले आणि सर्वही केक इतके टेस्टी आणि छान होते ना, मुलांना पण खूप खूप आवडले. तर सर्वप्रथम त्याच्या भावाने त्याला केक खाऊ घातलेला आहे. तर या भावाभावांचं प्रेम बघा. आणि त्यानंतर मग हा माझ्या मैत्रिणीचा छोटासा मुलगा आहे, हा छोटू आहे म्हणून त्याला पहिलं खाऊ घातलं. छोट्या मुलांनीच खरं तर रोनक येते पूर्ण बड्डे पार्टीला. तर हा त्याचा मित्रपरिवार, त्याचे क्लोज फ्रेंड्सच आम्ही बोलवलेले, पण त्याची खूप इच्छा होती की त्याची बड्डे पार्टी ना फ्रेंड्ससोबतच व्हावी. तर मुलांच्या इच्छेनुसारच आपण खरं तर त्यांचे बड्डे केले पाहिजेत, ते खुश तर आपण खुश. तर हे त्याचे आजी आजोबा त्याला केक भरवत आहेत. दोन्हीकडचे आजी आजोबा आहेत, इकडचे आणि तिकडचे. त्याच्यानंतर मग माझ्या बहिणीने त्याला केक भरवला. तर त्याच्या मामीनेच खरं तर त्याला तोंडाला केक लावायला सुरुवात केली आणि तिनं लावल्यामुळे ना सगळ्यांनी त्याचं तोंड इतकं भरवलं, बापरे. तर तुम्ही पुढे बघाच किती त्याला सतवलं सगळ्यांनी. पण त्याचा बड्डेचा दिवस आहे, ते चालून जातं तेवढी मस्करी तर व्हायलाच पाहिजे. तर इथं सर्वांनी त्याला केक भरवताना त्याचं तोंडाला अगदी दाढी मिशा करून ठेवल्या त्या केकनी ना, बापरे, खूप मजा आली तशी, खूप एन्जॉयमेंट झाली बड्डेमध्ये.
3 नोव्हेंबर 2013चा शौर्याचा जन्म आहे. त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि खरंच योगायोगाने एकदम छान मुहूर्तामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. तर सर्व मुलांनी अशी पार्टी एन्जॉय केली, मस्त पावभाजी बिर्याणी छान एन्जॉय केली, त्यांना सर्वांना खूप आवडली. आणि त्यानंतर त्यांनी मस्त कोल्ड्रिंकही एन्जॉय केलं. तर अशी छोटीशी बड्डे पार्टी आम्ही घरामध्ये केलेली आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय, धन्यवाद.